गाव येथील आण्णा गणपती मंदिरातील चोरी प्रकरण उघड, गुन्हे शाखा युनिट दोन ची यशस्वी कारवाई. नाशिक शहरातील विहितगाव येथील आण्णा गणपती मंदिरात झालेल्या चोरीचा गुन्हा उघड करण्यात गुन्हे शाखा युनिट टू ला यश आले आहे. या कारवाईत चोरी करणारे दोन आरोपी साजिद खान आणि पप्पू फाजगे यांना जेरबंद करण्यात आले. पोलिसांनी मिळालेल्या गुप्त माहितीनुसार आरोपींनी मंदिरातील दानपेट्या फोडून चोरी केली होती. गोपनीय माहितीच्या आधारे गुन्हे शाखेच्या पथकाने वीटभट्टीजवळील दशक्रिया विधी शेडमध्ये छापा टाकला. तिथे साजिद खान आणि पप्पू फाजगे हे चोरी केलेली रक्कम नोटांमध्ये बदलण्यासाठी आले होते. पोलिसांनी दोघांना जागीच अटक केली आणि त्यांच्याकडून चोरीची कबुली मिळवली. आरोपींकडून चार हजार तीनशे अठ्ठ्याण्णव रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. ही कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर काळे, अजय पगारे, बाळू शेळगे बाळू शेळके, प्रकाश भालेराव आणि इतर पथकाने केली आहे. तर आरोपींना पुढील कार्यवाहीसाठी उपनगर पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.